मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जे मंजून त्या असतात तर त्या पोलीस स्टेशनला असतात आणि आता त्यांना जाधव साहेब सांगतात की इथं आता एक कमिटी त्यांनी हे केलेली आहे सुरू आणि हे बघा त्याच्यात तो ग्रुप आहे, तो ग्रुप आपल्या इथे कधी पण चौकशीला येऊ शकतो. सगळ्यांनी सावध राहायचं आणि गाई गडबडी उत्तर द्यायची नाही. जे काय उत्तर असेल ना ते खरं द्यायचं, खोटं उत्तर अजिबात द्यायचं नाही त्यांना. आणि जे काय असेल ना त्यांच्या तोंडासमोर सांगायचं, मागे काही बोलायचं नाही, कारण की त्यांना सगळं काही आपल्याला जेवढं माहिती ना तेवढं सांगा, कारण ते माणसं आता आपल्या तिथं सगळी विचारपूस करून घेणार आहेत. तर मंजू तर पूर्ण घाबरून जाते. तर आता जाधव साहेब म्हणतात मंजू घाबरू नकोस, एवढं काही नाही आहे, फक्त खरं बोलतो. तेवढं ते आता ते माणसं येतात आणि ते म्हणतात की हो खरे उत्तर द्यायचे तुम्हाला, खोटी उत्तर अजिबात चालणार नाही आहे. आणि हे बघा जे काय आहे ना ते खरं सांगा. आता चौकशीसाठी मंजूला आतमध्ये घेतात आणि मंजूला विचारतात काय गं कोण आहेस तो सांगशील का आम्हाला? तर आता मंजू म्हणते की एवढं नाही सांगू शकत, पण मला असं वाटतंय या सगळ्या पाठीमागे तात्यासाहेब मोहिते यांचा हात आहे. तर आता लगेच ते म्हणतात काय बोलती तुला कळतंय का? अगं तात्यासाहेब खूप मोठा माणूस आहे, त्यांच्याविषयी असं बोलताना काही वाटत नाही का? तर आता मंजू म्हणते की मला अशी कोणतरी दिली होती कबुली. तर आता लगेच तो माणूस म्हणतो कुणी कबुली दिली होती? तुम्ही जर असा त्यांच्यावर आरोप करत असाल ना तुम्हाला आम्ही सस्पेंड करू, कारण तुम्हाला कामावून काढण्यात येईल, कारण की तुम्ही त्यांच्यावर असे खोटे आळ करू शकत नाही, त्यामुळे आम्ही तुम्हाला सस्पेंड करू. तर आता मंजू म्हणते की पण मला वाटलं त्यामुळे मी तुम्हाला असं उत्तर दिलं आहे असं ती म्हणते. तर आता इकडं तात्यासाहेब गणपती बुडवायला येतात आणि गणपती बुडवत असताना ते आता सगळेजण असतात तिथे गणपती बुडवायला, ते खाली उतरतात आणि ते त्या नदीमध्ये गणपती बुडवत असतात आणि ते म्हणतात की गणराया हे तुला आता मी बुडवतोय, पण आता हे बघ पुढच्या ह्या आता जी सत्या आणि मंजू आहे ना त्यांनी माझ्या जवळ येण्याचा किंवा माझे पुरावे शोधण्याचा प्रयत्न केला ना त्या मंजुरीला आणि त्या सत्याला सुर्वेला हे दोघांना पण संगत बुडवून टाकेल मी, हे दोघांचा कार्यक्रम लवकरच फिक्स करेल असं तो तात्यासाहेब म्हणतात. तर आता बघूया पुढील भागामध्ये आता नक्की काय घडणार आहे हे बघायला आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.